नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडत्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला देणार आहे ती खूप गरजेची आहे आणि ही माहिती प्रत्येक पशुपालकाला माहीत असणे आवश्यक आहे, कारण जास्त दुधाच्या गायींना हा जो आजार आहे तो होतोच. तसे बघायला गेले तर एच एफ गाईमध्ये हा आजार जास्त होतो आणि त्या आजाराचे नाव म्हणजे मिल्क फिवर हे आहे. आता तुम्ही म्हणाल की मिल्क फिवर आजाराची माहिती आम्हाला आहे, कारण आम्ही हे आजार ऐकून आहात, पण अजून पण काही काही पशुपालकांना आपल्या गाईला हा मिल्क फिवर आजार झाला आहे हे लक्षात येत नाही. म्हणून आपल्या चॅनलवर एकदम नवीन पशुपालक ते एकदम ॲडव्हान्स नॉलेज असलेले पशुपालक या दोघांना समजेल अशी माहिती मी देण्याचा प्रयत्न करत असतो. कारण हा चॅनल मी दुग्ध व्यवसायातील अगदी लहान सहान गोष्टी व गरजेची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी चालू केलेला आहे. त्यामुळे तुम्ही जर पहिली वेळेस या चॅनलवर आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा व ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे इथून जे नवीन व्हिडिओ माहितीपूर्ण येणार आहे ते तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. पशुपालक मित्रांनो, आपल्याकडे असणाऱ्या चांगल्या जास्त दुधाच्या गाईला मिल्क फिवर हा आजार शक्यतो वेल्यानंतर होत असतो आणि तो ओळखण्याची लक्षण जशी बरीच आहेत, पण मी तुम्हाला तीन अशी मेन लक्षणे सांगतो. त्या लक्षणावरून आपण ओळखू शकतो की आपल्या गाईला मिल्क फिवर हा आजार झाला आहे. तर यातील सुरुवातीचे लक्षण म्हणजे ज्या गाईला हा आजार झाला असेल ती गाय मान मोडून बसते, म्हणजे एका बाजूला मान अशी आपल्या अंगावरच टाकून बसते. दुसरे लक्षण म्हणजे ती गाय सारखी पूर्ण अंग जमिनीवर झोपूनच राहते, आडवी पडून राहते, ती जास्त वेळ बसत नाही. आणि तिसरे लक्षण म्हणजे ती गाय सुस्त होते, एकदम शांत राहते. अशा प्रकारची मेन लक्षणे आहेत मित्रांनो. आता या तीन लक्षणाची पूर्ण माहिती तुम्हाला सांगतो. आपण सुरुवातीचे लक्षण सांगितले ते म्हणजे मान मोडून बसणे. या प्रकारामध्ये आता तुम्ही स्क्रीनवर बघत आहात त्याप्रमाणे एक एका साईडला मान टाकून बसते. अशा कंडिशनमध्ये त्या गाईची नाकपुडी सुकलेली असते व पाय एकदम थंड लागतात, म्हणजे पायाच्या खालचा भाग, गुडघ्यापासून खालचा भाग हा थंडगार पडतो आणि आपली गाय अशा कंडिशनमध्ये उठण्याचा प्रयत्न करत नाही. एखादी गाय ती सुस्त पडते आणि एखादी गाय उठण्याचा जरी प्रयत्न करते पण उठू शकत नाही. तिचे डोळे बाहेर आल्यासारखे दिसतात आणि डोळ्याच्या बाजूला बाजूच्या भागाला सुजल्यासारखे दिसते. त्याचबरोबर त्या गाईचे ब्लड प्रेशर फास्ट होत नाही, नॉर्म एकदम ब्लड प्रेशर कमी असते. आता पुढचे लक्षण बघू आपण मित्रांनो.
आता एक सुरुवातीच्या लक्षणाची पूर्ण डिटेल आपण माहिती बघितली. आता मिल्क फिवर आजार झालेली गाय जी झोपून राहते त्याची पूर्ण माहिती तुम्हाला सांगतो की आपले अंग हे जमिनीवर पूर्ण टाकते, एकदम शेवटची स्टेप असते ही. आणि या आजारात यामध्ये आपली गाय उठू शकत नाही, तिचे टेम्परेचर एकदम डाऊन झालेले असते. अशा कंडिशनमध्ये तिची जी नाडी असते ना ती तिची स्पीडसुद्धा एकदम कमी झालेली असते, तसेच हृदयाचे ठोकेसुद्धा कमी पडतात. त्याचबरोबर या अवस्थेत ती गाय पॅरालिसिस या आजारास बळी पडू शकते आणि अशा अवस्थेत वेळेवर जर उपचार नाही झाला तर ती गाय कोमामध्ये सुद्धा जाऊ शकते आणि पुढे एक ते दोन दिवसात ती गाय मरण पावते. ही झाली दुसरी कंडिशन, म्हणजे दुसरे लक्षण. आता तिसरे लक्षण आपण बघू, यामध्ये सुस्त बसणे हे लक्षण. आता या लक्षणामध्ये गायीची मान आखडल्यासारखी होते, तिचे पायसुद्धा आखडल्यासारखे दिसतात आणि या अवस्थेत गाय वैरण पाणी खात नाही, रवंथ करत नाही, गाय दातावर दात घासते, कटकट असा आवाज काढते आणि त्या गायीचे टेम्परेचर थोडे वाढलेले असते. कधी कधी गाय जमिनीवर पडते, उठण्याचा प्रयत्न करते आणि खूप कष्टाने ते उठते, चालताना भेलकंडते किंवा चालू शकत नाही. ही कंडिशन सुरुवातीची स्टेपची आहे मित्रांनो, ही आपल्या लक्षात आली पाहिजे मित्रांनो. आणि हे जे लक्षण आहे ना सुरुवातीचं, ते आपल्याला ओळखू येणे खूप महत्त्वाचे असते, कारण या कंडिशनमध्ये जर आपण लगेच उपाय केला तर पुढच्या स्टेजला हा आजार जात नाही. तर मित्रांनो आता आपण तीन प्रकारचे लक्षणं बघितले. आता तुम्ही म्हणाल की आता ते लक्षणे आम्हाला लक्षात आले, आता ह्याच्यावर उपाय काय करायचा ते सुद्धा मी सांगणार आहे. तर त्यापूर्वी तुम्हाला जर आतापर्यंतची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आता काय उपाययोजना करायची ते तुम्हाला सांगतो. मित्रांनो, आपण गाईला मिल्क फिवर हा आजार आपल्या गाईला झाल्यावर आपण आपल्या डॉक्टरांना बोलवून योग्य ती ट्रीटमेंट करावी, कारण हा आजार मुख्य करून कॅल्शियमची कमी असल्यामुळे होतो, त्यामुळे तुमचे डॉक्टर योग्य तो उपचार करतील. तरी पण मी काही अशा गोष्टी तुम्हाला सांगणार आहे त्या तुम्ही स्वतः करू शकता, त्याने तुमच्या गाईला मिल्क फिवर हा आजार होणार नाही किंवा सुरुवातीची स्टेप जर असेल तर कशा पद्धतीने आपण ते हँडल करू शकतो याची आयडिया मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, आपण जर आप आता आपल्याला आता मी सांगितलेल्या लक्षणांपैकी जर एखादे लक्षण तुम्हाला तुमच्या गाईमध्ये आढळून आले तर पहिले काम आपण करायचे ते म्हणजे अमोनियम क्लोराईड म्हणजेच नवसागर हा घटक पन्नास ग्राम घ्यायचा आहे आणि मॅग्नेशियम सल्फेट हा घटक साखरेसारखा असतो, तो तुम्हाला माहीतच आहे, तो पन्नास ग्राम घ्यायचा आहे. हे दोन्ही घटक तुम्हाला कुठेही सहज उपलब्ध होतील व हे दोन्ही घटक आपल्या गाईला खाऊ घालायचे.
जोपर्यंत आपली गाय या आजारातून बाहेर येत नाही तोपर्यंत आपण नवसागर व मॅग्नेशियम सल्फेट म्हणजे अमोनियम क्लोराईड व मॅक्सेल हे आपल्या गाईला देणे चालू ठेवायचे. हे देण्याचे कारण म्हणजे आपण वरून कितीही वरून कॅल्शियम पाचाल, सलाईनमधून कॅल्शियम सोडचाल, तर अशा प्रकारे कितीही कॅल्शियम दिले तर ते जास्त उपयोगाचे नसते. म्हणून नवसागर व मॅग्नेशियम सल्फेट या दोन्ही वस्तू काय करतात की जनावराच्या हाडांना कॅल्शियम जे तयार करतात हाडे त्यांना मदत करतात. आणि ज्यावेळेस जनावराचे हाडे स्वतःहून कॅल्शियम तयार करतील आणि रिलीज आपल्या स्वतःच्या शरीरात करतील त्यावेळेस त्या जनावराला ते मिळतात आणि ते जनावर अशा वेळेस स्वतःच्या हाडांमधून जर कॅल्शियम त्यांना मिळालं तर ते लवकर रिपेअर होते. म्हणून आपण या मिल्क फिवर आजारात या दोन्ही वस्तू आपल्या गाईला कॅल्शियम वाढवू शकते या दोन्ही वस्तूने. आता बाकीचे उपचार तर आपले डॉक्टर करतीलच, म्हणजे मायफिक्स नावाचे कॅल्शियम लावतील किंवा इतर सलाईन लावतील किंवा आणि या सर्वांसोबत जर तुम्ही या दोन्ही गोष्टी दिल्या तर तुमची गाय या मिल्क फिवर आजारातून लवकर बरी होईल. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व हा व्हिडिओ आपल्या दुग्ध व्यवसायातील ग्रुपवर होता होईल तेवढा शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, आनंद राहा. धन्यवाद.